अशी भजनं बुवा व्हायला पाहिजेत. त्याचो काही विषय वेगळो हा, त्याका कोणी भजनाची त्याच्याकडून कोणी अपेक्षाच केलेली नाही हा. त्याच्यामुळे जो माणूस काय बोलता तो त्याचा त्याका बुवा त्याचो आधी विषय बाजूक ठेवूया. कारण काय हा, इथे जसे मनोरंजन ऐकण्यासाठी लोक आलेली आहेत तसंच चांगलं ऐकण्यासाठी सुद्धा आलेली आहेत, लक्षात घ्या. आणि याच्यासाठीच gundu sawant बुवा प्रसिद्ध आहेत की प्रत्येकाच्या मनावर एखादा शब्द कसा फेकावा आणि आपल्या क-, प्रत्येक माणूस आपला कसं करून घ्यावा हे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात फक्त आणि फक्त gundu sawant बुवांकडूनच शिकावं, बाकी कुठल्या बुवाला ते शक्यतो जमणार नाही. महत्त्वाचा मुद्दा व तुम्ही एवढं सुंदर गायलात, शक्यतो तुम्ही ना डबल बारीच्या माध्यमात येऊ नका. म्हणजे हा एक भावासारखा सल्ला आहे, कारण डबल बारीमध्ये कसं असतं माहिती आहे, तकडीचा उदाहरण घ्यावा, काय तेका कोणा मंडळीची पकवाजवाल्यांची काहीही गरज नाही. One man show. शक्यतो तुम्ही स्पर्धेमध्ये माका वाटतं कुडाळ तालुक्यात तुम्ही नंबर शक्यतो सोडतच नसाल असं माका अंदाज आहे तुमच्या गायनावरून. देवा शक्य अप्रतिम. म्हणजे ही केंड नाही हा, या मी या सरस्वतीक स्मरून सांगतोय मी. केंड मी केंड कोणी केल्यान ते आता पुढे सांगतो मी. नाही नाही खरोखरच माका खूप आवडला. म्हणजे बाकी काही असू देत पण तुम्ही जर काय खंय रे गेला आणि बक् बक्षिसा असते हा, ते आमचे कोण बाबू कुंभार, सन्माननीय बाबू कुंभार यांच्याकडून वीस रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे माझे परममित्र आणि ज्यांच्याबरोबर दि-, वर्षामध्ये दीडशे कार्यक्रम आमचे होतात, पण त्याच्यामध्ये पंच्याहत्तर कार्यक्रम ज्यांच्या बुवा, ज्या बुवांबरोबर होतात ते माझे परममित्र gundu sawant बुवा यांच्याकडून हे एकशे पन्नास रुपयांचं बक्षीस आलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुधीर कलिंगन, नटसम्राट सुधीर कलिंगन यांच्याकडून हे शंभर रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद बुवा, तुम्हाला सुद्धा बक्षीस आलेलं होतं, तुम्ही ते वाचलंच नाही त्यांचं बक्षीस. त्याचप्रमाणे अरुण घाडीबुवा, आमचे परममित्र अरुण घाडीबुवा यांच्याकडून हे शंभर रुपयांचं बक्षीस आहे, मनापासून स्वीकारतो, धन्यवाद. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर गजर सादर करणे शिवसेना कुडाळ उपशहर प्रमुख श्री उदय मांजरेकर यांच्याकडून शंभर रुपयांचं बक्षीस आहे, धन्यवाद. कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्यावर किंवा बाळासाहेब ठाकरेवर ठाकरे यांच्यावर गजर म्हणणे समर्थक मालवण, धन्यवाद. पन्नास रुपयांचं बक्षीस आहे. बाळासाहेबांवर म्हटलं तरी ते नाराज होणार नाही शंभर टक्के याची मला खात्री आहे. पन्नास रुपयाच्या या बक्षिसांचा स्वीकार करतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे सुखसागरात नौका नाट्यगीत घेणे गुरुवर्य प्रदीप पांचाळ यांचे शिष्य आडेली यांच्याकडून हे पन्नास रुपयांचं बक्षीस आहे. सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त करतो.
बुवा एक वाईट वाटला तुम्ही, म्हणजे माका म्हटलास काय त्याका म्हटलास माका माहिती नाही. बघा मी तुमका आहो जावो करतोय. सावंत बुवा बरा वाटला तुम्ही स्टेजवर इल्यावर जा समाधान असता तर वेगळाच असता बुवा, खरं सांगतोय. बाकी आपलं काय विषय यांनी म्हटल्यानी काय म्हणजे कसे बुवा असतात ते बघा. gundu sawant बुवांचं नाव घेतल्यावर लोके बुवाक राग इलो असं नाही बुवा. तुम्ही मग त्याच्या अगोदर अरुण घाडिंका बुवा ते तुम्ही बोलवलात, पण हईश खुर्चे नव्हते स्टेजवर. एखाद्या कलाकाराक आपण स्टेजवर बोलावच्या अगोदर मंडळात खुर्च्यांची हय येऊन कलाकार तो मग काय खाली बसणार, तो अपमान असता. म्हणून मी म्हटलं तू कलाकारांका जे बोलवतास ते खुर्चे आहेत काय, ह्यो माझो मुद्दो. आज तुमच्या अशा बुवांमुळे त्यांच्यात आणि माझ्यात जास्त वाद असत. अरे gundu sawant तुमका असा बोललो लोके बुवा, मग लोके बुवा तुमका गुंडू असा बोल, ह्या तुमका कळा होया फक्त, बाका बाकी बाकी काय कुडाळ तालुक्यात येऊन आज माका ह्याच सांगायचा, बाकी काय विषय नाही.
लय भारी.
हा त्याच्या ह्यो असो काय विषय बुवा नाही हा. त्याच्यानंतर काय हा आपण असे जेव्हा आरोप करतो ना तेव्हा देवापेक्षा आपल्या कर्माक आपण घाबराक होया, कारण देव आपल्याक एक वेळ माफ करीत, लक्षात ठेवा, पण कर्म आपल्याक माफ करणार नाही.
हा, बरोबर.
तुम्ही एवढा सुंदर भजन करतात बरोबर, माका सांगा तुम्ही बुवा वर्षातून किती बाऱ्या करतास? नाही तर बाजूक बसले त्यांका विचारा दिवस त्यांचे किती खाली असतात. ह्यो फरक हा बुवा. म्हणून आपल्या कर्माक घाबराक होया. एक वेळ देव माफ करीत, कर्म आपल्याक माफ करणार नाही. तुम्ही त्याका सांगतास तो निजगो हा, तो आपल्या त्यांनी काय मनावर घेतल्यान नाही तो विषय. तुझ्या म्हणता मानेवर पाय देईन त्याका सांगल्यान, पण त्याका काय सोयर सुतक नाही, तू मानेवर दी नाही तर घ्यायची अर्धी. असे सुद्धा बुवा असत ना. म्हणजे काय मुद्दो घेऊन काय बोला होया हे तो विषयच काय नाही. आपला बोलायचा म्हणून बोलायचा. अरे बुवा देशावरच्या जवानांबद्दल तुझी केंड करतोस. मोदींनी माका हेका बोलवल्यानी, माका पण मोदींनी फोन केल्ल्यानी विमानतळात चिपीचो काहीतरी प्रॉब्लेम हा, आता खंय घालू, तर म्हटलं नाडनात एक टाकला हा त्याच्याकडे जा. हो देवाच तुकाच फोन नाही करत, माका सुद्धा करतो. तर विमानतळाचो प्रॉब्लेम हा चिपीच्या, तर काय करूया, तर म्हटलं नाडनात एक हा टाकला थोडक्यात त्याच्यावर तुमचं विमानतळ बसता काय बघा. काय बुवा अरे ते बाकी सगळ्यांवर कर. अरे तू मगाशी काय सांगितलंस त्या जवानांबद्दल, मी अति काय बोलणार नाही, कारण कुडाळवासियांका माहिती आहे कोण किती बोलू शकता आणि कोण स्वतःच्याच शरीरावर किती बोलू शकता. या कुडाळवासियांका माझ्या सगळ्या माहिती आहे. त्याच्यामुळे दाखली मूठ आपली सव्वा लाखाची ठेवायची, कारण कुडाळात कार्यक्रम पण आता ह्याच्या पुढे माझे असत अजून दोन चार. हा त्यांनी सुरुवातीकच काय म्हणजे केंडीचो प्रकार बघा, दे रे ना, केवढो मोठो गायक येऊ आणि कुडाळात येऊन दे रे ना, दे रे ना म्हणजे काय, किती जणांकडे मागतलं? ए तुका बोलाकच होया ना, ह्यो काय ह्यो मेल्लोचा, मेल्लेल्याक मारणारो लोके बुवा नाया, ह्यो काय माका शक्यतो बोलू शकत नाही, आणि बोललो तर त्याच्या कर्माचो मग येतो. तुका जर बोलायचा असात आणि घाणीर धोंडो जर मारून घेवचो असात तर लोके बुवाची फक्त कळ तू काढ.
हा पण नाही काढूचो, कारण भजन करणाऱ्याक भजन करणाऱ्याचा दुःख काय आता कळता. तो माझी केंड करता खायचा, मग अशी तर नोटेशन खायचा आपण म्हणतो होता त्रितालातला. तर त्या मनाचा तर पूर्ण ए मी म्हणतोय काय तू दोन गुरु केलंस तिसरो माका करीस ना रे. देरे ना देरे ना म्हणजे काय मागत होतो तुका काय वया या वेळा का
पैसे हे मला सांगायचं.
नाही. वैभव विकी आहे तो विकी. आता याक बरा उद्या लगीन झाल्यावर बायको कहू सांग माका विकी म्हण. हा आमका दोघांका बायको सँडी म्हणता. हो आमचे बायका आमका म्हणतात. हा नाही तर तू आणखी वेगळं गैरसमज करशी. दाढी बिडी वाढवलंस पण तर सुरुवातीक जय महाराष्ट्र म्हटलेलंच काय रे, आठवता तुका? बघ जरा कोणाकडे रेकॉर्ड असला तर. त्याच्यासाठी अनुभव लागतो, अनुभव.
अनुभवाविना कळ घालावा.
म्हटलेला म्हटलेला असत तर माफी मागते मी तुझी. हा त्या त्याच्याकडे जाऊया आपण. तो तो बरो हा. त्याका किती तुम्ही तुम्ही त्याका किती बोला तिकडे काय त्यांनी मंडळी सांगितलं बघा.
काय
सत्तर जवान काय तुका काय आहे, तू कधी टीव्हीवर असतं? अरे काय म्हणजे आमचोच आकडो वाढवता. आपले जवान चाळीस ते बेचाळीस बुवा gundu sawant बुवा चाळीस ते बेचाळीस, तू सत्तर खैसून आकडो आणलं सांग. तुझा तोंड बघू नये सकाळी सुटान असले वाढवणाऱ्याचा. आणि <laughs> नाही एखादो होय मटक्यावालो असा तो आपलो आपलो नंबर आपलो फिट करून घे. बुवा हे जवानांवर तू गाणी बिनी म्हटलं सगळा ठीक आहे, पण डायरेक्ट सत्तर वर आकडो लिहून ठेवतस म्हणजे तुका अजून किती मारूच? ए तू भारताच्या फायद्या गेलस काय नु? आणि तुम्ही सगळे टाळी वाजवतात, ह्याच्यात मी गेले कर्मात. सत्तर नाही बुवा, चाळीस ते बेचाळीस आणि सातशे पण नाही. अजून त्यांचा जो आकडो हा तो परफेक्ट कोणाक माहितीच नाही. कोण मोजूक गेला तकडे ते आपल्या खाई सांगतात सातशे नाही तर हजार जाऊन दे, कोण सांगत नाहीत, लक्षात ठेव बुवा. हे केंडी वगैरे मोदींका फोन केलंय मी, मी येतोय तकडे गांजेडकर तकडे काय काय शरड आकूची होती होय, तू तकडे जाऊन याला होतो लाडूवर होतलोस आणि आम्ही हय काय दोघ जण घोटियांनी खेळा गेलो काय कोण असतं नाही त्या पोराचा सांडेपान कसला. माका आंब म्हणता बुटक्या बुटक्या माणसांका तकडे बोलवल्यानी मोदीनी. मोदीनी तुका फोन केल्यानी दोनशे ब्याऐंशी खासदारांका कधी पाच वर्षात भेटले ना, तुका कधी भेटा गेले काय हो? आणि ह्याका आधी सांगल्यान कधी मोदी ऑर्डर देतात म्हणून.
काय हा हा तो बघ, तो पेटूकच धैलो हा. यो घुडातून आधी तुका तुझ्या घराकडे कोंबडी किती आहे ती माहिती आहे, घुडातला सांगतोस तो. घुडात म्हणता रवान जाऊन मारीन, काय तुझं जीव आधी. हा ह्यो तरी वाटता म्हणजे खरोखर सांगतोय, एक शिवाजी महाराजांचा जो आपलं पोशाख किंवा त्यांचा जर राहणीमान होता ना तसा वाटता, पण वर अर्धचंद्र काढू होय होतो जरा, तो अर्धवट वाटतं शिवाजी महाराज. काय बुवा काय परिस्थिती आहे बघा, त्याचे ह्या बाजूची झालर हा तकडेच्याची आणि ह्याची ह्या बाजूची काढलेली हा. बघा बघा मंडळी, भजनी बुवा म्हटल्यावर ना बुवा पद्धतशीर शिव व्हाया असा माझा स्वतःचा म्हणणं. कारण हे तरुण वर्ग जो कुडाळमध्ये अनेक क्लासेस मंडळी होतात आणि त्या क्लासेसमध्ये अनेक विद्यार्थी शिकतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ते काहीतरी आपल्याकडून घेतच चांगला असतात. त्याच्यामुळे हे शायनिंग बिनिंग जे होत ना, ए ते थडे ठेवायचे, ते कुडाळात इलो म्हणून तो काय माका बोलायचो ना. वैभवाची नको विकी या तू विकी तेका जरा सांभाळून, नाही तर तुझी विटी दांडू कधी करून टाकीत. तो डेंजर हा, त्याच्या नादाक सिंधुदुर्गातलो खयचो बुवा लागत नाही. तेका थोडंसं बोलतोय मीच आणि आमचे गुंडू बुवा, बाकी कोण बोलत नाही. तेका काय बाकीच्यांची गरजच नाही. हा नवरो मरो नवरी मरो दक्षिणेशी गाव, ते काय बोललेच नाही. ह्यो असो कसो रवलो तो सांगता, मी असो काय रवता, मी असोच पहिलो रवतोय. कारण मा म्हणजे तुका काय म्हणत, मी दारू खाऊन इलोय का? हे हे हैवान, मी मी दारू खाऊन इलोय असा तुका म्हणायचा जर ना काय हो नाही असं तर मागच्यांका जरा बघू द्या. हा मी काय अति बोलतले नाही त्यांचा आता. आणि त्यांनी ह्यांनी त्यांनी काय सांगल्यान, ढोपरा कोपरा म्हणता आम्ही सगळे फोडलो.
केस दरवाजा दिसन.
काय रे ढोपरा कोपराचो आणि काय हे म्हणता टकलेवरचे केस गेले आमचे, याचो काय विषय आहे? टकलेच्या केसाचो आणि त्याचो संबंध काय? बुवा एक तुका कळकळीची विनंती आहे, स्वतःचं शरीर सोडून तू बारी कर, मग तो बुवा बुजारे. आता थोड्या वेळानं चला Pujare चढा होय, आधी उंदीर मारून जमता काय बघ आणि मग जा. सावंत बुवांका आमचे वाईट वाटता, होय बुवा वाईट नाही, बरोबर चालला ना, अति नाही ना चालला, तेंका अति नको आपल्या. हो मगाशी ते काका थंय काका ह्यो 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 सांगता, ह्यो कुडाळवालो तुमचो काका तुम्ही खालसून पेटवा. अरे काका काय खालसून पेटवतले, मी वरसून पेटवतोय म्हणता. काका खालसून काकांका पेटूक सांगता, तू वरसून मग काय करतल, तू खालसून पेटव.
इटमनाचो सळवाद आयो असू दे, ठीक आहे. हा त्याचा त्याचा ना म्हणजे लय रक्त म्हणता माझा खवाळता. काय काय करू शकतस रे तू? ए उंदीर मारलेला आतापर्यंत कधी रक्त खवा तुका जर नेऊन सीमेवर ठेवलं बुवा काय माहिती आहे, हे आपण मंडळी केंड करतो इथपर्यंत ठीक आहे, लोक हसा गोई म्हणून, पण बेचाळीस ते चाळीस हे आकडे बघ, चाळीस ते बेचाळीस कुटुंब बुवा उद्ध्वस्त झाली आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्या आईक आणि त्यांच्या बहिणीच्या किंवा त्यांच्या बायकोच्या डोळ्यात जे अश्रू आहेत ना ते नाही संपू शकत बुवा पुसून. आपल्या काही मजा करूक वाटता, केंड करूक, मोदीने माका ह्या करूक बोलवलं आणि त्या करूक बोलवलं आणि टाकीन तोंड फोडून धरून परत असला काहीतरी बोललं असतं. काय बुवा या? हो चाळीस पंचेचाळीस मग भले सरकार त्यांना लाखो रुपये देत, पण आज त्यांच्या डोळ्यात जे अश्रू त्यांच्या कुटुंबात येतात ना बुवा, निदान जवानांबद्दल तरी कधी केंडी हय करू नको. मोदींनी हेका बोलवलं आणि तेका बोल, मोदींचा जा कर्तृत्व हा तर देशात दिसता हा, असं माझं म्हणणं. आणि मोदी जर व्यवस्थित असते ते पुढे पाच वर्षात येतील, नाही तर येऊचे नाही. तर प्रत्येक माझं मतदार ठरवीत, तुका मोदींनी हेका बोलवलं तर तुझा तू ठरव. नाही कायम त्याच सांगता मोदी माझ्या विमानतळ बांधतले आणि मग मग अंगणवाडीची पोरा येतली आणि शू करतली माझ्या याच्या, काय या नाही ता तांडेपान.
काय म्हणतो, ज्याचा बाप मरतो त्यालाच समज.
आता कसा वाटला असं रवलेलो, कसं वाटलो?
आपला बाप मेला ना काय
ठीक आहे.
मी पण एक डबल.
तो हल्ला सुद्धा बुवा आपल्या सैन्य दलाने जवानांनी केलेला नव्हता, तुझ्या माहितीसाठी सांगतो, वायुसेनेने केलेला. आणि पाकिस्तानने सुद्धा वाय ह्याच्या मार्फत म्हणजे काय म्हणतात ते का बुवा, हवाई मार्फत आपल्यावर सुद्धा हल्ला केलेला, तो पण आपल्या.